नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे आमच्या Tech Patil YouTube चॅनलमध्ये. अंगणवाडीविषयी माहिती आहे. अमरावती, 4 सप्टेंबर. चेहरा ओळख प्रणालीची सक्ती तात्काळ रद्द करावी. तांत्रिक अडचणीमुळे सेविकांना अडथळा. THRमधील अन्नाचा दर्जा कमी, लाभार्थी शिजलेल्या अन्नाची मागणी करतात. पोषण कार्डासाठी आवश्यक उपकरणांचा अभाव यामुळे अचूक काम करता येत नाही. या प्रमुख मागण्या व अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य anganwadi बालवाडी कर्मचारी युनियन आयटेकच्या वतीने आज गुरुवारी अमरावती जिल्ह्यातील anganwadi sevika व मदतनीस यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन करत महिला व बालविकास विभागावर कार्यालयावर जोरदार निदर्शने केली. आंदोलनाचे नेतृत्व राज्याध्यक्ष दिलीप भाऊ उटाणे यांनी केले. जिल्हाध्यक्ष महेश जाधव यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सहभागी होत शासनाच्या धोरणाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या आंदोलनात रविकांत गवई, मीरा कैथवास, अरुणा देशमुख, माया पिसाळकर, रंजना धोटे, बेबीताई ब्रह्मणे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आंदोलकांनी स्पष्ट इशारा दिला की मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येणार असल्याचे मोर्चेकरांनी सांगितले. तर मित्रांनो, ही होती anganwadi विषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व anganwadi विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.